Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान यांच्यावर हल्ला झालाय. वांद्रे पश्चिम येथील त्यांच्या घरात घुसून एका दरोडेखोराने त्यांच्यावर हल्ला केलाय. या हल्ल्यात तो जखमी झालाय. गुरुवारी मध्यरात्री अडीच वाजताच्या सुमारास तो त्याच्या कुटुंबियांसह घरात झोपला असताना ही घटना घडली आहे. सैफ अली खान व करीना कपूर खान यांच्या वांद्रेतील घरात दरोडेखोर शिरला होता. त्याने सैफवर चाकूने हल्ला केला. घरातील इतर सदस्य जागे झाल्यानंतर दरोडेखोर घटनास्थळावरून पळून गेल्याचं पोलिसांनी सांगितलंय. सध्या पोलीस त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करते. पोलिसांनी या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. सैफ अली खानला लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे त्याच्यावर उपचार सुरू आहे. दरोडेखोरांशी झालेल्या झटापटीत त्याच्या मानेला व मणक्याला दुखापत झाली आहे. गुरुवारी रात्री अभिनेता सैफ अली खानच्या घरात एक अज्ञात माणूस घुसला. त्याने त्याच्या मोलकरीणीबरोबर वाद घातला. जेव्हा सैफने हस्तक्षेप करून त्याला शांत करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने सैफ अली खानवर हल्ला केला. या घटनेत तो जखमी झालाय. पोलीस या प्रकरणाचा तपास करतेय अशी माहिती मुंबई पोलिसांनी दिली. लीलावती हॉस्पिटलमधून सैफच्या प्रकृतीबद्दल माहिती देण्यात आली. सैफवर त्याच्या घरात अज्ञात व्यक्तीने हल्ला केला. त्याला पहाटे साडेतीन वाजता लीलावती रुग्णालयात आणण्यात आले. त्याला सहा जखमा झाल्या, त्यापैकी दोन जखमा खोल आहे. एक जखम त्याच्या मणक्याजवळ झाली आहे. आम्ही त्याच्यावर शस्त्रक्रिया करतोय असं लीलावती रुग्णालयाचे सीईओ डॉक्टर नीरज उत्तमांनी म्हणाले. Neurosurgeon Nitin Dange, cosmetic surgeon Leela Jain आणि भूलतज्ञ निशा गांधी यांच्याकडून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात येते. शस्त्रक्रिया झाल्यानंतरच सैफच्या प्रकृतीबद्दल जास्त माहिती देता येईल असंही डॉक्टर उत्तमणी यांनी सांगितलंय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.